मी त्या कार्यकर्त्याच्या भावनाचा आदर करायचा. मी असा नाही विचार केला की मी खासदार आणि लाईन मानला त्याचा ऐकून फोन करू का? मला माझ्या कार्यकर्त्याने, पदाधिकाऱ्यांनी का फोन केला की आपला खासदार फोन घेतो, फोन उचलतो, काम होते, ही भावना होती. त्याच्यामुळे लाईनमॅनला मी फोन केला. तुम्ही आठवा, तुमच्यापैकी बरेच आले असतील. अशोकरावजी विरोधात असताना सुद्धा तुमच्या इथल्या लहान सारख्या गावामध्ये 8-8 ट्रान्सफॉर्मर एक एक दिवसाच्या अंतरावर मी बसतो. पुन्हा विचार केला की अशोकरावजीचा मतदारसंघ ते आपल्या विरोधात आहे. सामान्य माणसाचे प्रश्न काय तो सोडवण्याचा प्रामाणिकपणाने मी प्रयत्न केला. एवढ्या लोकांना मी मदत केली, तेवढ्या लोकांनी इमानदारीने मतदान केलं असतं तरी मी जिंकलो असतो. मोदी साहेबांचं तसंच झालं. लाभार्थ्यांची संख्या किती आहे देशात, किती लोकांना लाभ मिळवून दिला? लोक म्हणतात 400 पारचा नारा, काय चुकीचं होतो? खाजगी चर्चा होते, खाजगीमध्ये अनेक चर्चा होतात. माझी आपल्याला विनंती आहे, खाजगी चर्चा आता बंद करा. त्याच्यामुळे मतभेद आपले होतील असं काही करू नका. बसल्या बसल्या कोणी म्हणते अशोकराव चव्हाण आल्यामुळे विरोध झाला, कोणी म्हणते अशोकराव चव्हाण आल्यामुळे पराभूत झाला. एका ताकदीचा नेता आपल्यामध्ये आल्याच्या नंतर आपल्या पक्षाला त्याची ऊर्जा मिळालेली आहे. आता पराभवाची कारण हे आपण प्रत्येकाने शोधली पाहिजे. तुम्ही आज जो विचार कराल ते जर निवडणुकीच्या एक दिवस आधी केला असता तरी मी पडलो नसतो. आता आपण बसलो बैठकीत चर्चा काय करतो की ह्या समाजानं लाईन लावून मतदान केलं. एक चर्चा चवीनं करतो ना बसल्या बसल्या, मग आपला माणूस का पडला तर या समाजानं लाईन लावून मतदान, मग तुम्ही काय केलं? संविधान बदलणार म्हणून हा समाज विरोधात गेला, मग आपण काय केलं?
आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी अनेक सभेमध्ये सांगितलं होतं, परमेश्वर आला तरी संविधान बदलू शकत नाही. मग तो मुद्दा आपण जनतेपर्यंत पोहोचवला का? म्हणजे आपण कुठं कमी पडलो याचं आत्मपरीक्षण करण्यापेक्षा आपल्याला कोणी मतदान दिलं नाही याची जास्त आपण चर्चा करा. आपण याची चर्चा करा की आपण या निवडणुकीत हारलो का? कधी कधी चांगलं होतं, मी हारलो याचं दुःख नाही. इथं ज्याने ज्याने या निवडणुकीमध्ये काम कमी केलं त्याला पण कळेल की खासदारा खासदारामध्ये फरक काय. ही बघायची संधी आहे की प्रताप पाटील खासदार असताना काय होतं आणि आता खासदार असताना काय. मग तुम्हाला कळेल. मग कोणाचा माझ्यावर राग असेल, कोणाची नाराजी असेल, एवढ्या मोठ्या पक्षामध्ये काम करत असताना कोणी नाराज होऊ शकते, कोणी खुश होऊ शकते. 100% लोकांचं मन भरणे करण्यात किंवा त्यांना समाधान करण्याचं हे काय परमेश्वर नाही. मी त्यांना देखील कळेल की प्रताप पाटील याच्यापेक्षा 10 पट चांगला होता. माझा काही पराभव पहिला नाही. मी 17 निवडणुका लढवल्या आणि आता हा दुसरा पराभव झाला. मला वाटलं नाही मी या निवडणुकीत पराभूत होईल, पण तुम्ही आत्मपरीक्षण करा की जिल्ह्याचं काय नुकसान झालं. आज जर तुमच्या आशीर्वादानं नांदेडची जागा भारतीय जनता पक्ष जिंकला असता, कदाचित माझ्यासारखा कार्यकर्ता राज्यमंत्री झाला असता. नांदेडची जागा जिंकली असती, कदाचित अनुभवी म्हणून अशोकरावजी चव्हाणांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद मिळाला. काही झालं असतं. शेवटी निर्णय हे नेते मंडळी घेणार. मी तर निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी अनेक सभेत सांगितलं की अशोकरावजीच्या नेतृत्वामध्ये नांदेड जिल्ह्यात आपल्याला काम करायचं. आणि ते माझ्यापेक्षा सिनियर आहेत, ठीक आहे, ते वेगळ्या पक्षात काम करत होतो, आपण वेगळ्या पक्षात काम करत होतो. मी माझ्या पक्षाची भूमिका मांडायचो, ते त्यांच्या पक्षाची, मतभेद व्हायचे. पण आपण एकत्र आल्याच्या नंतर आमच्या एका कार्यकर्त्याने सांगितलं की नवीन कार्यकर्त्यांचा जुन्या कार्यकर्त्याचा वाद हे बरोबर आहे, पण माझा अशोकरावचा वाद जेवढा होता तेवढा तुमचा होता का?
मी माझ्यासाठी जुळवून घेतलं का? चव्हाण साहेबांना माझ्या सांगण्यावर प्रवेश दिला का? असं होत नाही. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने अशोकराव चव्हाण साहेबांना प्रवेश द्यायचा निर्णय घेतला, त्याचं आपण स्वागत केलं. शेवटी पक्षाची जी आपली नेते मंडळी आहे तो जो काही निर्णय घेतो, अशोकरावजी पक्षात आल्याच्या नंतर तुम्हाला वाटलं का मला उमेदवारी मिळेल? मला गोपन पल्ले सहित 100 फोन आले ते साहेब आपलं पक्क आहे का? केले ना तुम्ही? कारण लोकांना असं वाटत हे एवढ्या दोन टोकाचे एकत्र आले, आता अशोकराव यांना तिकीट कसं मिळू देते? पण मला तिकीट देताना पक्षाने काही वेगळा विचार केला असेल आणि तिकीट कोणीही मागितलं असेल तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तिकीट मागायचा अधिकार आहे. पण पक्षाने एकदा जर निर्णय घेतला तर ज्याला उमेदवारी मिळाली त्याच्या पाठीमागं पक्षानं ताकद उभा करण्याची आवश्यकता आहे. हे घडलंय का याचं आत्मपरीक्षण या निमित्तानं आपल्याला करायचं. आता असा विचार होऊ शकतो, आता तर पावसाळा सुरू झाला, पावसाळ्यामध्ये उकंड्यावर छत्र्या उगवतात. आता काही लोकांचे स्वप्न पाहिले की अशोकरावजी आणि प्रताप एकत्र आल्यावर ही निवडणूक हारली म्हणजे आता आपण भोकरचे आमदार झालो. पाहणाऱ्याला तुम्ही काही चेक देणार आहात का? ठीक आहे, माझ्या निवडणुकीत माझा अपघात झाला, मी हरलो, पण येणारी विधानसभेची निवडणूक लाख मताच्या फरकानं आपल्याला जिंकायची. पक्ष नेतृत्व ठरेल उमेदवारी कोणाला द्यायची ते माझ्या हातामध्ये नाही. नांदेड जिल्ह्यातल्या 9च्या 9 जागा ह्या महायुती कशी जिंकेल? कोणती जागा कोणत्या पक्षाला द्यायची, मित्र पक्षाला, ते पण आपल्या हातात नाही. पण महायुतीने 9च्या 9 जागा त्या जिंकण्यासाठीची तयारी करायची आहे. मी माझ्या आभाराची बैठक आणि विधानसभेच्या तयारीची बैठक समजा याला काय अडचण नाही.
मी महाराष्ट्रातला पहिला आमदार असेल, खासदार असेल की निवडणूक हरल्यावरही तालुक्याच्या ठिकाणी जाऊन सगळ्याचे आभार मानतोय. मला पण भावना आहेत, मला पण वाईट वाटते, पण वाईट वाटून घेऊन घरी बसून चालणार नाही. 5 तारखेला मी 4 तारखेला निकाल झाला, 5 तारखेच्या सकाळच्या विमानानं नांदेडहून, ते आता नांदेडहून सुरू झालं, दिल्लीला गेलो. सगळ्यात बाबतीत पहिला खासदार आहे. 6 तारखेला मी घर सोडलो, कारण लोकांना नको होतं मला मी दिल्लीत राहणं. आणि 7 तारखेला परत मुंबईत आलो. मुंबईत असताना सुद्धा असं वाटायचं की आपण लोकांना भेटलं पाहिजे, पण भावनिक आमच्या एवढ्या महिला भगिनी आहेत की फोन केलं की ते फोनमध्ये रडायला सुरू करायचं. मी 2-3 दिवस फोन बंद ठेवला, कारण त्यांच्या डोळ्यात पाणी तर माझ्या डोळ्यात पाणी येणार. शेवटी ते आपली संस्कृती आहे, भावना आहे. पण रडून काम चालणार नाही, डोळ्यात पाणी आणून चालणार नाही. या पराभवाचा जर बदला घ्यायचा असेल तर महायुतीच्या 9च्या 9 जागा विधानसभेच्या अशोकराव चव्हाणांच्या नेतृत्वात आपल्याला नांदेड जिल्ह्यामध्ये जिंकायचं. 5 वर्ष थांबायला तयार आहे, मला काही घाई नाही. आजपर्यंत तुमच्या आशीर्वादाने गावातला सरपंच होतो आणि सरपंचापासून कुठलाच वारसा नसताना एक सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला तुम्ही लोकसभेपर्यंत नेलं. तुमच्यातला आहे, तुमचा आहे. माझी तुम्हाला एक विनंती राहणार आहे, बसून उन्हं धुणं काढायचं नाही. एखादा कार्यकर्ता चुकला असेल, मला वाटत नाही की काम कोणी केलं नाही, पण ज्या ताकदीने करायचं होतं त्या ताकदीने केलं नसल्यामुळे पराभव झाला. 2009च्या निवडणुकीमध्ये विधानसभेला मी हरलो. 2004ची अपक्ष निवडणूक मी जिंकली. 2004च्या निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला त्यांना 2009ला उमेदवारी देण्याचं ठरलं, पण अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मला उमेदवारी मिळवून दिली नाही. 2009ची निवडणूक मी अपक्ष हारली, 72,500 मतं मला पडली आणि 79 वेळा जिंकला.
त्याच्या पाठीमागे राज्याच्या मुख्यमंत्र्यांची ताकद, पक्षाची ताकद आणि माझ्या मागे समोर बसलेल्या जनतेची ताकद होती. हरलो, वाईट वाटलं नाही. दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलो. सांगण्याचा तात्पर्य म्हणजे अशोकरावचा विरोध म्हणून सांगत नाही. आणि 2009च्या निवडणुकीत, 14च्या निवडणुकीत 53,000 मतदारसंघाने त्याच मतदारसंघात निवडून लोकांना फरक करायला तुलना नाही आली. प्रताप पाटील आमदार असताना काय आणि शंकर धोंडगे आमदार झाल्यावर काय. मी माझ्या निवडणुकीत कधी ऑटोवाल्याचे हप्ते, कधी कोकण दुकानदाराचे हप्ते, कधी शिक्षकाच्या बदलीत पैसे, कोणाला विचारा, पोलिसाच्या बदलीत पैसे, तलाट्याच्या बदलीत पैसे, मी माझ्या आयुष्यात हे धंदे केले. तर ही सगळी मंडळी माझ्या पाठीमागे राहील. ज्या मतदारांनी मला पाडलं त्याच मतदारांनी मला 53,000 मतांनी निवडून दिलं, कारण त्यांना फरक करायला संधी मिळाली. कदाचित तुम्हाला सुद्धा फरक करायला संधी मिळावा म्हणून माझा पराभव झाला. पुढच्या वेळी बघू, पक्षाने जर उमेदवारी दिली तर मराठवाड्यात सगळ्यात जास्त मतांनी तुम्हीच निवडून आणणार आहात. त्याच्यामुळे खचून जायची आवश्यकता नाही. काय होते चर्चा, अशोकराव भाजपमध्ये आले, प्रतापराव आहेत, लोकसभे खासदार झाले. एवढी ताकद असताना जर इथं माणूस पडत असेल तर कसल्याही फाटक्या स्वप्न पडाले, हे स्वप्न पडले नसते, त्यांचा वेळ बर्बाद झाला नसता आणि आपलाही झाला नसता. ती माणसं कधीच स्टेटमेंट देत नव्हती. मी आता तेच बघत होतो वर्तमानपत्रात, कोणी पालकमंत्री बदला म्हणते, कोणी काही बदला म्हणते. काल तर एका कार्यकर्त्याची मुलाखत बघितली की ज्याच्या अवकात नाही तो माणूस सुद्धा नरेंद्र मोदी बद्दल आरोतरो बोलायला मुलाखत. आमचं पाय आपण जे म्हणतो ना ग्रामीण भागामध्ये, अंतर बघून पाय पसराव, आपली अवकात किती. नरेंद्र मोदी साहेबांच्या बद्दल आरोतर बोलण्याची आपली, म्हणजे अशा लोकांचा जन्म आपल्या चुकीमुळे होतो. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की अशा लोकांचा जन्म होण्याच्या आधी त्यांना ठेचलं पाहिजे. ठीक आहे, माझा पराभव होऊ द्या, तुम्ही सगळ्यांनी मेहनत केली, माझा कोणावरही रोष नाही, कोणावरही राग नाही. खासदार असताना जसं 24 तास उपलब्ध होतो तसं माजी खासदार झाल्यावरही 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध. राज्यामध्ये सरकार आपलं आहे, केंद्रामध्ये सरकार आपलं आहे.
फरक पडतो. खासदार असल्यावर फरक पडतो, नसल्यावर पडतो, पण सरकार आपलं आहे, नेते आपले आहे, त्याच्यामुळे कामामध्ये कोणालाही अडचण. नांदेड जिल्ह्यातल्या कोणत्याही नागरिकाला, आपल्या मतदाराला, चव्हाण साहेब आहेत, मी नसेल तर डॉक्टर गोपछडे साहेब आहेत, नाही का असं नाही. पूर्ण वेळ आहे, तुम्ही सांगितलं आता पूर्ण वेळ काम करा, आम्ही तर पूर्ण वेळ आहे. ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये होतं मी पूर्ण वेळ काम करायचं आहे, त्यांना आता अधिक मोकळं झालं माझ्याकडे यायला. त्याच्यामुळे मनामध्ये किंतु परंतु काही न ठेवता आपण सर्वांनी एकत्रितपणाने काम करू, एका दिलाने राहू. नांदेडमध्ये विधानसभेच्या 9च्या 9 जागा कशा जिंकता येतील याचा आपण प्रयत्न करू. आपण जर एक दुसऱ्याचं काढत बसलो तर त्याच्यामध्ये खूप निघणार आहे. माझ्यापासून, उमेदवारापासून सगळ्या चुका सुरू होतील. त्याच्यामुळे कोणाच्या चुका करण्याच्या आपण कोणी भानगडीत पडू नका. ज्या चुका झाल्या स्वतः आत्मपरीक्षण करा. एखाद्या समाजाला लाईन लावून मतदान केलं असेल तर आपण का केलं नाही, आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचं होणार हे डोक्यामध्ये ठेवून आपल्याला त्या पद्धतीची तयारी या निमित्तानं करायची आणि ते करावं एवढे या निमित्तानं सांगतो. कालच्या निवडणुकीमध्ये आदरणीय मोदी साहेबांनी पंतप्रधान व्हावं म्हणून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून माझ्यासाठी ज्यांनी ज्यांनी जीवाचं रान केलं त्या सर्वांची, इथं असतील नसतील, तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, पत्रकार मित्रांच्या माध्यमातून मी सगळ्याचे जाहीरपणाने आभार मानतो. कोणी खचून न जाता आपण एक दिलानं काम करू. तुमच्या सेवेसाठी 24 तास तयार आहे, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.